आपण आहोत जळगावच्या पाचोरा या ठिकाणी जो अपघात घडलेला आहे त्या अपघाता ठिकाणी आपण आहोत. आपण बघू शकतो की प्रवाशांच्या ज्या चप्पल आहे, काही या ठिकाणी कपडे पडलेले आहेत. अक्षरशः उड्या मारून या प्रवाशांनी या ठिकाणी आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र या साईडने जो एक्सप्रेस या ठिकाणी जात होता त्या एक्सप्रेस खाली काही लोक या ठिकाणी चिरडले गेलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी 11 जणांचा मृत्यू झाल्याचं या ठिकाणी अंदाज व्यक्त केला आहे. त्यानंतर काही लोक या ठिकाणी जखमी आहेत, ते काही अंदाज या ठिकाणी होऊ शकतं, अजून काही या ठिकाणी मृत्यूचा आकडा वाढू शकतो या प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. मात्र ही जी घटना घडली ही फार दुर्दैवी घटना आहे. आपण बघू शकतो सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी पाणी चाललेली आहे आणि जे railway प्रशासन आहे या ठिकाणी सज्ज झालेलं आहे आणि ज्या ठिकाणी अपघात झाला त्याचा पंचनामा या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे किती अजून ह्या अपघातात मृत्यू होता याच्याकडे प्रशासन हे सर्व लक्ष देऊन आहे. संजय महाजन, Saam TV, Jalgaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.